नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो आहोत मालवणला. ही आमची पहिलीच फॅमिली ट्रिप आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आमचा श्रणव 2च वर्षाचा आहे. त्याची ही पहिलीच ट्रिप आहे आणि तो पहिल्यांदाच समुद्र पाहणार आहे. आम्ही सर्वप्रथम तारकर्ली बीचवर जाणार आहोत आणि मालवणपासून थोड्याच अंतरावर तारकर्ली बीच आहे. इथे बीचवर खूप साऱ्या राईड्स होत्या. आम्ही सर्व राईड्स एन्जॉय केल्या. त्यातली ही एक बनाना राईड्स. ही राईड्स खूप मस्त होती. नंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. नंतर जेवण करून आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी निघालो. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी बोटीने जावं लागतं. सिंधुदुर्ग किल्ला हा बीचपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. बोटीने आम्ही खूप एन्जॉय केलं. श्रणव पहिल्यांदाच बोटीत बसला होता. तो थोडा घाबरलेला होता, पण बाकी सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. किल्ल्यावर पोचल्यावर आम्हाला खूप भारी वाटलं. किल्ल्यावर अतिशय सुंदर वातावरण होतं. खूप एन्जॉय केला आम्ही. नंतर किल्ल्यावर आम्ही फोटो काढले, किल्ला पाहिला. किल्ल्यावर पाहण्यासारखं बरंच काही होतं. तिथेच एक महादेवाचं मंदिरसुद्धा होतं. किल्ला पाहून झाल्यावर आम्ही घराकडे परतलो. दुसऱ्या दिवशी आम्ही घरापाशी असणाऱ्या त्यांच्या वाडीवरती गेलो. वाडीवरती खूप सारी फणसाची झाडं, आंब्याची झाडं, काजूची झाडं तसेच कोकमची झाडं होती. हे आहे कोकमचं फळ. यापासून कोकम तयार केलं जातं आणि वाळल्यानंतर याचंच आमसूल तयार केलं जातं. इथे समोरच आम्हाला काजूचे फळ दिसले. हे आहे काजूचे फळ. कोकणामध्ये हे खूप कॉमन फळ आहे. सर्वत्र कोकणामध्ये काजू पिकवला जातो.
प्रथम नारळाच्या झाडावर चढण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही चढा येत नव्हतं. नंतर पप्पा खालून मोटिवेशन देत होते, तरीही त्याला चढायला जमत नव्हतं. पप्पांनी शेवटी त्याला खाली उतरवण्याचा निर्णय घेतला. नंतर आम्ही घरी गेलो. घरी मस्त जेवणाचा बेत केलता. सुरमई बनवली होती. तिसऱ्या दिवशी आम्ही माघारी निघालो बारामतीच्या दिशेने. माघारी यायचं मन करत नव्हतं, तरीही आम्ही माघारी निघालो. सगळ्यांनीच ही ट्रिप खूप एन्जॉय केली आणि खूप भारी वाटलं.